तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का. तर तुम्ही म्हणचाल हा काय प्रकार आहे, तर आम्ही निघालोय गावाकडे बरं का, एका लग्नासाठी. अनुसया, मी आणि आकुबाई पाठीमागच्या सीटावर गाडी मोकळी असल्यामुळं अगदी हसत खेळत पुढच्या सीटावरून शूटिंग चालू आहे. सुंदर अशी आकुबाई बोलती चालती आणि खेळती बरं का. तिला गाडीत पहिल्यांदा बसलेल्याचा आनंद झालाय बरं का, आणि अगदी पहिल्यांदाच बसली. पाणी अनुसार पेता पेता नाकात पाणी गेलं. आता भिगवण जवळ आलोय आपण, कर्जत मधनं बसलो होतो. तर ही मुळा मुठा नदी आपण ओलांडली आणि पुढं आलो. तर थोडंसं म्हणजे फुटानं घेतलं होतं, ते फुटानं खात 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 झोपी गेली बरं का अनुसाई, आणि आकुबाई सुद्धा झोपी गेली. तर आपण आता भिगवणच्या पुलाखाली आलोय बरं का मित्रांनो. भिगवणचा पूल आता क्रॉस करून डायरेक्ट बारामतीत जायचं, बारामतीतून डायरेक्ट घरी. तर अशा प्रकारे पॅसेंजर थोडंसं उतरत होते, बसत होती, ते चाललं होतं त्यांचं, गाडी थांबायची उठायची, थांबायची बसायची. तर अशा प्रकारे आकुबाई झोपली आणि आपण डायरेक्ट थेट मी बी झोपलो आणि डायरेक्ट बारामतीमध्ये आलो. तर बारामतीचं डेकोरेशन पाहून अगदी मनाला सुकून वाटलं बरं का मित्रांनो. तर अशा प्रकारे झाडी आणि म्हणजे रस्त्याच्या कडेला बाबा सावली आणि एक सुंदर अशी कलाकृती, म्हणजे थोडक्यात आपण जणू काही चित्रच बघतोया. तर मित्रांनो, मी आलोय आता घरी बरं का. तर घरी आल्यावर बघू आपण जी नेमकी गाय इली आजच. तर तुम्हाला सुंदर असा आजचा व्हिडिओ दाखवतो. तर मित्रांनो चला पाहूया. आता सगळ्यांची गाठी बिटी घेऊ आणि गायला थोडी सावली करायची आणि परत म्हणजे बाकी बरेच भानगडीत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर हा आमच्या भावाचा मुलगा आणि ही भावाची मुलगी बरं का, म्हणजे प्रगती, आणि हा मोहन. मोहन. तर चला. तर सकाळ सकाळी म्हणलं आपल्या सुगरणबाईची धार काढून घ्यावी. तर अनुसया आणि मी सुंदर अशी धार काढतोय मित्रांनो. आम्हाला धार काढायला या गायची खूप आवडतं बरं का. तर तिकून अनुसया आणि मी इकून सुंदर अशी धार काढायची आणि पाहूया मित्रांनो पुढचं नियोजन कसं कसं आहे ते बरं का. चला पाहूया. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली हिरो होंडा जी शेडमध्ये लावली होती, बऱ्याच दिवस झाले तिच्यावर धूळ बसली होती, त्यामुळे बाहेर काढली आणि सुंदर अशी स्वच्छ करून घेतली बरं का, अगदी टॉलनी आमच्या स्वाती काकीच्या. तर आता जायचंय गुराला खाई आणायला आपल्या सुगरणबाईला. चला. तर अशा प्रकारे गाडीवर सुंदर असं बसलो. तर आता पहिल्या किकतच गाडी नेहमी चालू होती, पण आता बरंच दिवस झालं गाडी बंद असल्यामुळं दोन किका मारायला लागल्या बरं का. दोन किकात गाडी चालू झाली. तर निघतो आता आपण शेतात जाऊ आणि आपल्या मळ्यातलं कसं वातावरण आहे ते पाहूया. तर चला डायरेक्ट थेट शेतात.
तर मित्रांनो, मी आलोय आता आमच्या रानात बरं का. तर रानात आलो आणि जिकडं पाहिल तिकडं मित्रांनो सगळं म्हणजे एकदम भकास प्युअर उन्हाळा बरं का, प्युअर प्युअर उन्हाळा. तर अशा प्रकारे मित्रांनो जिकडं बघील तिकडं सगळा उन्हाळाच. म्हणजे कसं अख्खं माळ रान आणि हिरवं अजिबात काय नाही. जिथं कुठं थोडंसं झाड दिसेल तिथं हिरवं थोडंसं दिसतंय बरं का. तर अशा प्रकारचं तुम्ही पाहू शकता हे आमचा मळा पाठीमागचा बरं का. तर काय म्हणजे आत्ताच्या ह्या दिवसात आहे ना बकऱ्यांना तर काय खायच नसतं, पण रानात सुद्धा काय सगळ्या नांगरटी होऊन सगळ्या म्हणजे क्लिअर झाले. आणि कोणीतरी म्हणजे असं बांध बिंध पेटवाय गेलं असेल ते सगळं माळच पेटलंय. आणि बांधानी चाललोय डिगी डिगी बघा इकडं कडवाळ आहे थोडस, विहिरीला पाणी आहे आपल्या थोडस, म्हणजे एक दोन चार वाप भिजण्यापुरतं. तर हे कडवाळ बी आता सुकायला लागले, कारण पाणी थोडं कमी पडलंय, म्हणजे पाणीच नाही राहिलं, त्यामुळं कडवाळ बी लागले सुकायला. मग कारण हे कडवाळ टाकलं होतं म्हणजे आपली गाय येणार होती, त्यामुळं उन्हाळ्या दिवसाचा थोडासा तिला वला घास पाहिजे, कारण मुरघास तर आहेच पण थोडासा वला घास बी पाहिजे ना. तर अशा प्रकारे मित्रांनो कडवाळ आले आणि एक चार वाफ आहेत. तर आता हे थोडस <clears throat> तोडून नेतो मी गाईला. बघा पाहू शकता तुम्ही आमचा कसा काय मळा उन्हाळ्या दिवसाचा दिसतोय बरं का. पावसाळ्यात अगदी हिरवळ आणि हिरवगार राहतं, पण उन्हाळ्यात कसं आहे ते बघा. तर चला म्हणलं जरा विहिरीवर जाऊया. तर विहिरीच्या आपण जवळ आलोय मित्रांनो. तर विहिरीच्या कडेची झाडं अगदी अगदी सुकूनच गेली ते बरं का, म्हणजे पाणीच नाही. तर आपण आलोय आता विहिरीवर. विहिरीचं कसा सुंभार आहे जरा बघूया. तर ही आमची विहीर पावसाळ्यात अगदी कशी रोमॅन्टिक आणि सुंदर अशी दिसती, पण हा उन्हाळा आहे मित्रांनो. कुठं आहे का नाही पाणी? हा आहे. तर अशा प्रकारे तळात पाणी आहे थोडस, ह्याच पाण्यावरती दोन चार वापा आली ते. वायरी पाईप अगदी एकदम व्यवस्थित आहे सगळं ठिकठिकाणी, काय अडचण नाही. थोडं लक्ष टाकावं यावं लागतं, कारण इकडं शिनपटात आहे, इकडं घरदार काय म्हणजे वस्ती जवळ कुठंच नाही बरं का. त्यामुळं पण इथं चोरा चिरटाचं भीती नसते, इथं चोरी बी होत नाही कधी आणि झाली बी नाही बाबा माझ्या तर कळीतच कधी, त्यामुळं काय टेन्शन नाही. तर चला आता कडवाळ घेऊन जाऊ घरी. तर अशा प्रकारे पिंडी बरं ज्वारी आपण उपटली म्हणजे कडवाळ बरं का, हिरो होंडावर मांडलं मित्रांनो. आणि आता हिरो होंडा घेऊन जायचं घरी गायला टाकायला. घरी आलो आणि अनुसायाचं चाललं होतं लोटायचं झाडायचं बरं का. तर स्वयंपाक तिला कर म्हटलं, तोपर्यंत मी काय करतो की आपली गाय गेली तिच्यासाठी नजरेची दोरी आणायला जायचं होतं बरं का. तर शिव आपला लोणीमध्ये स्वयंभू साईबाच्या वाडीला स्वयंभू देव आहे, तर तिथं जाणार आहे आपण. ते देवाची दोरी आणणार आहे आणि गायच्या गळ्यात बांधणार आहे मित्रांनो बरं का. तर तुम्हाला शंभू महाराज दाखवतो, शिवशंकराचा अवतार आहे. तर डायरेक्ट आपण साईबाच्या वाडीत जाऊया. तर अशा प्रकारे मित्रांनो साईबाच्या वाडीमध्ये आलोय. तर हे काय ते श्री स्वयंभू मंदिर असे. तर शंकराचा अवतार आहे या देव, शंकराचा अवतार असून सुद्धा या देवाला बकर जत्रा करावं लागते बरं का. श्री स्वयंभू मंदिर. तर इथं सुंदर अशी आपण दोरी घेणार आहे आणि घरी जाऊन गायला बांधणार आहे. कारण इथं नजरेची जर दोरी आपण घेतली ह्या देवापासून तर मित्रांनो 100% नजर लागत नाही. आणि डायरेक्ट मी आलो घरी. तर अशा प्रकारे हे माझं घर आणि आपल्या गाईला सावली बनवायची बरं का. तर सावली बनवण्यासाठी हो का इकडं बांबू कळक मी सगळं व्यवस्थित घेतली आणि खड्डा खंदून तिथं आता व्यवस्थित. मित्रांनो अशा प्रकारे आपण आपल्या गायला सुंदर असं आपण सावली बनवली बरं का. तर चला आतमध्ये जरा कशी बनवली ती पाहूया. आपल्या सर्व म्हणजे सामान होतं, कळक बांबू ते अशा प्रकारे. तर आता ह्यात गाय आणून बांधायची आणि नेट होतं पहिलंच आपलं भेंडी खाली, भेंडीची बी पातळ पातळ सावली आणि डबल नेट टाकले बरं का. तर अशी ही सावली पडली. तर वरला कोल्या साईडने जरी दिवस बाबा कल्ला 4 साडेचार वाजले तरी तिकून सावली नेमकी गायवर पडल. आणि खाल्ला कोलीनं सुद्धा ह्या साईडने सुद्धा असं खालतं नीट सोडलंय, म्हणजे जेणेकरून सावली बाबा कायम गायवर राहील. तर अशा प्रकारे हे बांबू लावली ते आणि सावली उभी केली. तर चला आता गाय आणून ये ठरा ठरा ये सुगरण, सुगरण ये, चल ये सुगरणा. तर ही आमची सुगरण बरं का मित्रांनो, सुगरण बाय म्हणतो आम्ही हिला, ह्या गायला. सुगरण ये चल सावलीला. आणि मित्रांनो आमच्या इकडे जरा कसं खड्डा जास्त खोंदत नाही, त्यामुळं या खुट्या ठोकली तर आपण चारी खांबाला बरं का. सुगरण सुगरण डायरेक्ट बोतात गेली. तर आपण 4 बोत बनवलं होतं, त्यातलं आता 2च राहिले ते बरं का, फुलं आणि इकडं थोडासा राहिला. तर इकडं चालली तर अनुसायाच्या भाकरी आणि आई खेळावती नातवंड बरं का. आय काय बरं आहे का?
हो बाबा, बरं आहे बरं आहे.
काय आता हे आकू आली सानू आली, काय वाटतंय तुला बाबा?
मला गोड वाटतंय बाबा, बरं वाटतंय, माझ्या जीवाला आनंद वाटतोय.
हा ना,
मी आता एक एक भाकर खाती या.
होय. आणि होय आई, आता इथं म्हणजे पोरं सोरं नसल्यावर कसं म्हणजे करमत का बाबा तुला?
नाही करमत बाबा मला,
हा ना,
मला करमत नाही बाबा, नुसतं रक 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 रक.
हा
आज खाल्ली अर्धी भाकर तर उद्या कवा खायची अर्धी भाकर.
हा ना. आता मावा नाही त्रास देत लय?
मावा नाही तर काही काय घरी आणतोय मावा, भरा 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 पोचतोय.
हा हा, बर बर. तब्येत हे बरी आहे ना तुझी?
बरी आहे माझी, बरी आहे.
जा आपलं आहे पैसे जा का जा.
गाईला चारायची,
तर अशा प्रकारे आपल्या आजीची बरी खुशाली विचारली. आणि आता आपल्या गायचं मित्रांनो वासरू बरं का हे.
गाईला चारायची, गाईला चारायची.
हे अशा प्रकारे वासरू आहे आपलं, कसं गोजीरवाणी आहे. हा, तर त्याच्या कपाळावर टिक्क आहे, म्हणजे थोडक्यात चंद्रकोरी सारखंच आहे नाही का. म्हणजे अशा प्रकारे आपलं वासरू आहे मित्रांनो.
उंड उंडग्याचं उंडग्याचं
अरे दमन दमन पडलं.
आई बोलू नको ना, त्यांचं चाललं होतं. तुला देऊ आहे.
तर स्वाती काकीचं चाललंय गाईला खाया टाकायचं बरं का. ते नका टाकू स्वाती, खराब झालेलं टाकू नका. तर अशा प्रकारे सावलीला गाई आपली राहिली उभी आणि तिला कुठे टाकायचं नियोजन चालले. ते खराब नका टाकू,
मग ते बुरशीच लावी गेलं.
मग आधी बुरशीचं टाकून द्यायचं आणि बा चांगलं आहे तेच टाकायचं.
हे वायाच जायचं, वाया जायची वाया.
नाही जा ते वाया जाऊ तिथे खाली टाकी, वाळल्यावर मग खाईल. ओके, आता एवढ्यात हे होतं ना, खाते का एवढं सगळं?
खाती खाती वरती लय भरल्या सांगते.
हा ना, म्हणून एवढं रीत ठेवते का?
हा.
ओके. तर मित्रांनो, हे आपण साईबाच्या वाडीवरून स्वयंभू देव आहे, म्हणजे शिवशंकराचा अवतार आहे. तर तिथनं हे म्हणजे बाबा नजरसाठी आणली दोरी बरं का गायला. तर ती आता गायच्या गळ्यात बांधायची आणि वासराच्या बी गळ्यात बांधायची बारक्या. ती अशी दोरी स्वयंभू देवापासून आणलाय आणि तिथं म्हणजे हो त्यालाच बांधू ना,
वर काह्याला बांधा की, त्या कांड्याला बांधा की.
कशाला कांड्याला बांधतो. तर अशा प्रकारे मी आता बांधून घेतो दोरा, म्हणजे कसं नजर नाही लागायच्या गाई. तर ही आमची सुगरण बाय बर का. चला आता वासराच्या अरे
तिने काय घातलाय ते दोषला नाही.
ओके. बोलला ना.
हा.
तर मित्रांनो, सुंदर अशी सुकटीची चटणी, बाजरीची भाकर आणि आंब्याची कैरी. काय बसली जेवाय, मी जेवाय बसलो, अनुसाय वाढते. तर सुंदर असं जेवण झालंय मित्रांनो, या जेवायला.
पोर आलं.
तर थांबतो इथं, धन्यवाद बर का.
काय ते घ्यायचं.